तर अं, मित्रा कुठून आलाय तू
बंद करायचं
अंबडवरून कुणाल जाधव
अंबडवरून काय नाव आहे कुणाल जाधव आज अंबडवरून आलेत काय आणलंय वाल वांगे काय बाजार काय बाजार भेटलाय शंभर रुपये जाळी वांग्याची जाळी शंभर रुपयाला दिली आज मित्रांनो जाधव यांनी
वांगे आणले होते. काय शंभर रुपये जाईल
चांदीच झाली म्हणायची
अं, किती किलो असेल माल
पंधरा किलो जाईल.
पंधरा किलोची जाळी इथं शंभर रुपये दिली आज मित्रांनो आज पार बाजाराचा डू झालाय आज कुणीच माझ्या मार्केटमध्ये अं, मागा ना जाळ्या मागा ना व्यापारी कमी आज राजूरचे व्यापारी आज कमी आल्यामुळं पूर्ण डू झालेला आहे मा- बाजारामध्ये कोबी सत्तर रुपयापासून तर शंभर सव्वाशे रुपयापर्यंत आहे. लय वाढ नाही अं, मिरची मिरची तीस रुपयापासून चाळीस पंचेचाळीस सत्तेचाळीस रुपये अं, टोमॅटो आज मागा द्या शंभर रुपयाला जाळी मागा द्या मित्रांनो बघू शकता ही टोमॅटोची जाळी शंभर रुपयाला मागा द्या पावटा तीस रुपयाला मागा द्या आणि वीस रुपये किलो मागा द्या अं, घेवडा शंभर रुपयाला काही काहींनी ऐंशी रुपयाला मागा द्या घेवडा मित्रांनो काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी बघू आणि आता एक तारखेला बाजार वाढणार आहे खताचे अडीचशे रुपयांनी बाजार वाढणार आहे खताचे काय करायचं शेतकऱ्यांनी
वाढले रे वाढले बाजार मग वाढले पण
हा तर अं, हे बघू शकता मित्रांनो काय नाव आहे तुमचं
बबन कोणते शेळके
शेळके प- पाडाळण्यावरून आले आणि मग अं, काय मागितली का नाही अजून काय द्यायची इच्छा आहे तुमची
पाडळून मागितलीच नाही. द्या पाहिजे साडेतीनशे चारशे.
साडेतीनशे रुपये चारशे रुपये द्यायला पाहिजे पण अजून मागा ना मार्केटमध्ये तांबडे बरोबर आहे का आज आज
मागे ना. भरपूर तांबट आहे.
आपला संपला बुवा आता एवढा घेऊ.